तरुणाच्या त्रासाला कंटाळून एका 21 वर्षीय तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरमधील सिडको N5 परिसरात घडली. या प्रकरणात मुलीच्या मावशीने दिलेल्या फिर्यादीनुसार सिडको पोलीस ठाण्यात मुलीला त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या दत्तू बाबासाहेब गायके, राहणार जानेफळ, याच्या विरोधात 30 जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गायत्री बाबासाहेब दाभाडे, राहणार जानेफळ, तालुका वैजापूर असे या घटनेतील मयत मुलीचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार गायत्री ही chatrapatisambhajinagar शहरातील एका BHMS कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती. तिला तिच्या गावातील दत्तू हा नेहमी फोन करून त्रास देत असे व तिला भेटायला बोलवत असे. ही बाब तिने तिच्या मावशींनाही सांगितली. तेव्हा तिच्या मावशीने दत्तू याची जानेफळ येथे जाऊन गायत्रीला त्रास देऊ नको अशी समजूत देखील काढली होती. मात्र तरीही त्याने गायत्रीला त्रास देणे सोडले नाही. दत्तूकडून वारंवार फोन करून लॉजवर भेट असे म्हणून तो गायत्रीला त्रास देत असे. यामुळे गायत्रीने त्याच्या त्रासाला कंटाळून सिडको परिसरात राहत असलेल्या हॉस्टेलमध्ये गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणात गायत्रीच्या मावशी कल्पना सूर्यवंशी, राहणार वैजापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दत्तू बाबासाहेब गायके, राहणार जानेफळ याच्या विरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 30 जुलै रोजी गुन्हा दाखल केल्यावर काही तासाच्या आतच आरोपीला सिडको पोलिसांनी बेड्या ठोकल्या. तर या प्रकरणाचा अधिक तपास सिडको पोलीस करीत आहेत.